खर तर ज्या ठिकाणी माणसाला आपलं कर्तव्याचं विस्मरण होतंय, आपण कशासाठी जन्माला आलेलो आहोत, आपण काय करायचं आहे, ह्या गोष्टीचं ज्या वेळेला माणसाला विस्मरण होतंय तेव्हा जे मार्गदर्शन केलं जातंय, ज्या मार्गदर्शनाची आवश्यकता माणसाला आहे, ते मार्गदर्शन म्हणजेच गीता आहे. हे गीता तत्व सांगत असताना या ठिकाणी अर्जुनाला मार्गदर्शन करत असताना आतापर्यंत भगवंतानी ज्ञानयोग सांगितलेला आहे, कर्मयोग सांगितलेला आहे, संन्यास अर्थातच भक्तियोग सांगितलेला आहे. पण हे सर्व सांगून झाल्यानंतर आता आपण 12व्या अध्यायापर्यंत आलेलो आहोत आणि 12व्या अध्यायामध्ये भगवंताला कोणते भक्त आवडतात त्या भक्तांची नावं सांगत असताना, त्या भक्तांची लक्षणं सांगत असताना प्रथम भगवंत म्हणतात मला आवडणारे भक्त कोण आहेत? संतुष्ट सततम योगी. काय म्हटलेलं आहे बघा, देवाला कोण आवडतंय? संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चयः मयोर्पित मनोबुद्धिर्यो मद्भक्तः समे प्रियः. जे सदा संतुष्ट आहेत, जे योगी आहेत, मान अपमानाला भुकेलेले नाहीये, जय पराजयाला भुकेलेले नाहीयेत, सुख दुःखामध्ये सारखे आहेत, विचलित होत नाहीयेत, जे मन आणि बुद्धी मला अर्पण करतात ते भक्त मला आवडतात. अशा प्रकारे भगवंत स्वतः जाणीव करून देतात, ओळख करून देतात, मार्गदर्शन करतात. श्लोकावर अर्थपूजा बांधण्याआधी ज्या निमित्ताने या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, सर्वप्रथम मी या योग साधनेमध्ये या ठिकाणी समाविष्ट असलेले, योग साधना करत असलेले जे साधक वर्ग आहेत त्यांच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी पतंजली योग समिती शहापूर, अभिप्रेरणा योग वर्ग आसनगाव आणि या योग वर्गाचा आजचा द्वितीय वर्धापन दिन. या द्वितीय वर्धापना दिनानिमित्त आपण या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खरं तर आपल्या या योग साधनेच्या योगाने आतापर्यंत म्हणजे आपण अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. मगाशी सूत्रसंचालन करत असताना दादांनी सांगितलं की या ठिकाणी खऱ्या अर्थाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण केलेला आहे, महिला दिनाचा कार्यक्रम आपण केलेला आहे, नवरात्र उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण साजरा केला, गुरुपौर्णिमा संपन्न केली, आषाढी एकादशी, त्याचप्रमाणे श्रीरामनवमी, अशा प्रकारे अनेक कार्यक्रम आपण या ठिकाणी अतिशय उत्साहाने साजरे केले. आणि त्यापैकीच आपल्या एक वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी एक भगवंताचं स्तवन घडावं, योग साधना काय आहे, संतांनी केलेली योग साधना काय आहे ही आपल्याला कळावी या उद्देशाने या ठिकाणी हे प्रवचन आयोजित केलेलं आहे. खरं तर आपल्याला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे, बरं का? कारण वर्धापन दिन साजरा करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे, नियोजन केलं जात आहे, पण या ठिकाणी प्रवचन श्रवण व्हावं आणि प्रवचनाचं नियोजन करावं ही तुम्हाला सुचलेली सद्बुद्धी आहे. ही सद्बुद्धी सर्वांना सुचत नाही, बरं का? असो, या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या शहापूर तालुक्याची धुरा सांभाळणारे, आपण असं म्हणतो इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. या शहापूर तालुक्याचं कारभार सांभाळणारे, या शहापूर तालुक्यामध्ये कार्य करत असताना अध्यक्ष म्हणून या योग समितीचं कारभार सांभाळणारे मी शेख साहेबांच्या चरणी परत परत नमस्कार करतो, तुमच्या दोघांच्या चरणी. त्याला कारण आहे साहेब, प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या प्रवचनातून सांगत असतो आपला धर्म म्हणजे काय आहे. आपला हा गीता ग्रंथ जो आहे ना, या गीता ग्रंथामध्ये धर्माची ओळख करून देत असताना स्वतः भगवंत म्हणतात, तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुमच्या वाट्याला आलेली कर्म प्रामाणिकपणे करणे याला धर्म म्हणतात, याला धर्म म्हणतात. आणि तुमच्याकडून धर्म काय ते शिकण्यासारखं आहे. खरं तर ईशस्तवन या ठिकाणी साजरा करत असताना माझ्या आई बहिणींनी या ठिकाणी सांगितलं, खरा तो एकची धर्म. जगाला प्रेम अर्पण करता आलं ना की त्याला धर्म कळला समजा. जगाला प्रेम अर्पण करणं याला धर्म म्हणतात. आम्ही कुठल्या धर्मामध्ये अडकलोय? आम्ही आमच्याकडे असलेली धर्माची व्याख्या काय आहे? आमचे संत सांगतात, आमचे साधू पुरुष सांगतात, स्वतः भगवंत सांगतात काय, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावं. आणि म्हणून आम्ही जिथे जिथे जातो तिथे तिथे सांगत असतो, भगवंताने या नरदेहाची निर्मितीच एक वेगळ्या प्रकारे केलेली आहे. 83,99,999 जीवयोनी असताना सुद्धा 84वी जीवयोनी निर्माण केली, मनुष्य देह निर्माण केला. रोग होऊन मरण्यासाठी नाही, आजार होऊन मरण्यासाठी नाही, व्यसनाधीन होऊन आपल्या देहाची आपल्या शरीराची नासाडी लावण्यासाठी नाही, काहीतरी साध्य करण्यासाठी आपल्याला हा नरदेह भगवंताने दिलेला आहे, हा मनुष्य देह भगवंताने दिलेला आहे. प्रत्येक माणसाला या ठिकाणी जन्माला घालताना प्रत्येक माणसाकडे वेगवेगळ्या प्रकारच्या कला भगवंताने दिलेल्या आहेत, गुण भगवंताने दिलेले आहेत. प्रत्येकाकडे वेगळे विचार आहेत, प्रत्येकाकडे वेगळ्या कला आहेत, प्रत्येकाकडे वेगळे गुण आहेत. ज्या बाईला चांगली रांगोळी काढता येते ना, तिला स्वयंपाक सुधरेलच असं नाही. ज्या ताईला स्वयंपाक चांगला करता येतो ना, तिला रांगोळी काढता येईलच असं नाही. टेलर काम, शिवणकाम करताना काही महिला एवढ्या आकर्षक करतात की पाहावतच राहावं, काय डिझाईन बनवतात ते त्यांचं त्यांना माहिती, पण त्या कला सर्वांकडेच नाही. दादा, काहींच्या बोटामध्ये जादू दिलेली आहे, नुसती थाप पडली मृदुंगावर की माणूस ऐकत बसतो. काहींच्या आवाजामध्ये जादू दिलेली आहे, काहींकडे वक्तृत्व आहे, काहींकडे वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान आहे, काहींकडे संपत्ती आहे, काहींकडे शरीरयष्टी आहे. प्रत्येकाला वेगवेगळी कळा दिलेली आहे, वेगवेगळे गुण दिलेले आहेत. पण सांगू का, जोपर्यंत आपण आपल्या कलागुणांचा वापर स्वतःसाठी करतोय ना, स्वतः पुरतच करतोय ना, स्वार्थासाठी करतोय ना, तोपर्यंत त्याचा कुठल्याही प्रकारे फायदा आपल्याला होत नाही किंवा कुठल्याही प्रकारे ते जगापर्यंत पोहोचत नाही. स्वार्थासाठी आणि स्वतःसाठी जगणारी माणसं आम्हाला अनेक पाहायला मिळतात. पण आज मी परत परत या ठिकाणी शेख साहेबांना धन्यवाद याच्यासाठी देतोय की साहेब, तुम्हाला याचं ज्ञान आहे, हे सगळं मार्गदर्शन तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. आज जर तुम्ही फक्त तुमच्या स्वतः परिवारासाठी आणि स्वतःसाठी जर हे मर्यादित ठेवलं असतं तर आज हा क्लास, हा वर्ग आम्हाला या ठिकाणी आसनगावमध्ये पाहायला मिळाला नसता. एवढंस लोप साहेब, एवढंस रोप साहेब तुम्ही लावलं, पण आज त्या रोपाचं रूपांतर आज तुम्ही म्हणताय की जवळजवळ शहापूर तालुक्यामध्ये 32 योग वर्ग आहेत. किती विशाल वटवृक्ष या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि मी सांगतोय तुम्हाला, या पद्धतीने निष्कामतेने निरपेक्षेने जर तुम्ही अशाच प्रकारे कार्य करत राहिला ना, तर निश्चित तिसरा वर्धापन दिन या ठिकाणी जागा नसेल माणसांना बसायला. नक्कीच जी कला तुम्हाला देवाने दिलेली आहे ना, जे गुण तुमच्याकडे भगवंताने दिलेला आहे ना, त्याचा वापर समाजासाठी करा, इतरांना देण्यासाठी करा. मित्रांनो, काही गोष्टी अशा आहेत की त्या आपल्याकडून जर दुसऱ्याला दिल्या तर त्या कमी होतात, म्हणून देताना माणूस पण विचार करतो. त्यातला पहिला आहे पैसा, धन, दौलत, धान्य जे काही असेल ते. पण भगवंताच्या कृपेने ज्या काही कला दिलेल्या आहेत, जे काही गुण दिलेले आहे, जे काही ज्ञान दिलेलं आहे, हे अशा प्रकारे आहे की तुम्ही जेवढं देणार ना तेवढं तुमच्याकडे वाढेल, तेवढं तुम्हाला बळ प्राप्त होईल, तेवढं तुम्हाला ते समाधान प्राप्त होईल. खरं तर आजचा विचार जर केला तर काही दिवसापूर्वी ज्या वेळेला छोटी सुरुवात केली सरांनी, त्यावेळेला आजचा जो उत्साह आहे कदाचित त्यावेळेला तो उत्साह नसेल. खरं आहे ना? कारण ज्या वेळेला आम्ही रोप लावतोय ना, त्यावेळेला रोप लावणं सोपं आहे, पण त्याचं संगोपन करणं कठीण आहे. घर आम्ही बांधू ना, कितीही मोठं घर बांधू, पण सांगू का तुम्हाला, तो बंगला बांधताना, घर बांधताना त्या मालकिनीला जेवढा त्रास होत नाही ना, नंतर त्याची निगा ठेवताना त्यापेक्षा विशेष त्रास होतो. कारण तुमचं घर किती मोठं आहे यापेक्षा ते किती सुशोभित आणि स्वच्छ आहे याला अधिक महत्व असतंय. तसं आम्ही एखादी सुरुवात करताना छोट्या गाणी सुरुवात करत असतो. सुरुवात करताना मला काही वाटत नाही, पण ते टिकवणं कठीण आहे. खरं तर अध्यात्माच्या दृष्टीने सांगायचं म्हटल्यानंतर एखाद्या ठिकाणी सप्ताह सुरू करणं सोपं आहे, पण सप्ताह टिकवणं कठीण आहे. कारण त्याच्यामध्ये अनेक गोष्टीला फेस करावं लागतंय, अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतंय. मान अपमानापासून ते देण्या घेण्यापासून बऱ्याच गोष्टींना आम्हाला सामोरे जावं लागतंय. या ठिकाणी भगवंत म्हणतात, संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चय मयो अर्पित मनोबुद्धिर्यो मद्भक्तः समे प्रियः. जो मान अपमानाच्या पलीकडे गेलेला आहे ना, तोच हे कार्य करू शकतो. कारण काही वेळेला शेख साहेबांना नारळ भेटला असेल नसेल, एखाद्या वेळेला शाल भेटली असेल नसेल, पण त्यांनी स्टेज सोडला नाही, हे महत्वाचं आहे. खरं आहे की खोटं आहे साहेब? स्टेज नाही सोडला तुम्ही. सुखदुःखाच्या पलीकडे गेलेला असतो तो माणूस. आज या ठिकाणी येऊन ही योग साधना सुरू करायची म्हटल्यानंतर समाजाची अनेक बोलणी ऐकावी लागली असतील, शेजाऱ्यांची बोलणी ऐकावी लागली असतील, कोणी कोणी काय काय प्रश्न विचारले असतील ते त्यांचे त्यांनाच माहिती, आणि त्या प्रश्नांना सामोरे कसे गेले असतील ही कल्पना न केलेलंच बरं. पण एवढं सगळं बाजूला सारून आज अनेक माणसं, अनेक साधक वर्ग या ठिकाणी सहभागी होऊन आणि अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करतायत, सहभागी होत आहेत. विशेष म्हणजे एक जोडला गेला, त्या एकापासून अनेक कसे जोडले जातील यासाठी आपण प्रयत्न करतोय. कारण जो आनंद आपण घेतो ना, जो आनंद आपण अनुभवतोय ना, तो आनंद सर्वांना मिळावा आणि सर्वांना मिळावा यासाठी जो अट्टहास करतोय ना, काही माणसं अशी असतात दरवाजा लावून खाणारी असतात, काही माणसं अशी असतात खाण्याच्या आधी दरवाजा उघडा करतात. का माहितीये का? तर त्यांना स्वतः खाण्यात जेवढा आनंद नसतो ना, तेवढा दुसऱ्याला देऊन खाण्यात आनंद असतो. बरं का?
आपल्याकडे जे आहे ते आपण खाणं याला प्रकृती म्हणतात. समजतंय ना? आपल्याकडे जे आहे ते आपण खाणं याला प्रकृती म्हणतात, दुसऱ्याचं ओरबडून खाणं याला विकृती म्हणतात, आणि जे आपल्याकडे आहे ते वाटून खाणं याला संस्कृती म्हणतात. आणि खऱ्या अर्थाने त्या संस्कृतीचं दर्शन तुमच्याकडे होतंय. काय जे आम्हाला ज्ञान आहे, जे आम्हाला भगवंताच्या कृपेने, जे काही आमच्या स्वामींच्या कृपेने प्राप्त झालं, हे प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि म्हणून मार्गदर्शन करत असताना शेख साहेबांनी सांगितलं की पुढच्या वेळेला मला आसनगावमधल्या प्रत्येक घरात जायचं आहे. प्रत्येक घरात ही योग साधना म्हणजे प्रत्येक घरामध्ये ही योग साधना पोहोचली पाहिजे. अध्यात्माच्या दृष्टिकोनाने जर आम्ही विचार केला तर जगद्गुरु तुकोबांनी काय कार्य केलं, माऊली ज्ञानोबांनी काय कार्य केलं? जे जे आपणासी ठावे ते ते इतरांच शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. जी अनुभूती आम्हाला आली, जो आत्मसाक्षात्कार आम्हाला आला, जी आत्मप्रचिती आम्हाला आली, तो आत्मसाक्षात्कार, ती आत्मप्रचिती प्रत्येकाला यावी. जे समाधान आम्हाला मिळतंय ना, जे परमानंद आम्हाला मिळतोय ना, हा परमानंद संपूर्ण जगाला मिळावा. आणि म्हणून त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, म्हणून त्यासाठी त्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य केलं, समाजामध्ये त्यासाठी कार्य केलं. म्हणून स्वतःपुरतं जगू नका, स्वार्थासाठी जगू नका, कारण स्वार्थासाठी जगणाऱ्या माणसांची नावं कधीच घेतली जात नाही दादा. एकदा शरीर संपलं की त्याच्याबरोबर सगळं संपलं जात आहे, सगळं संपलं जात आहे. जे देशासाठी जगले, जे इतरांसाठी जगले, देवाच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने जी कला, जे गुण आम्हाला प्राप्त झाले, समाजासाठी त्याचा ज्यांनी ज्यांनी वापर केला ना, ते आजही मूर्तीच्या रूपाने, प्रतिमेच्या रूपाने आमच्या घरातही आहेत आणि चरित्राच्या रूपाने, त्यांच्या वाङ्मयाच्या रूपाने आमच्या हृदयातही आहेत निश्चित. आणि म्हणून या ठिकाणी हा कार्य करत असताना माणसाला भगवंताने आयुष्य दिलेलं आहे, बरं का? आम्ही आयुष्य मोजतोय वाढदिवसाने, पण वाढदिवसाने आयुष्य मोजत असताना कधी विचार करत नाही. समजा मला 43 वर्ष जर पूर्ण झालेली आहेत, मी जर 43वा वाढदिवस साजरा करत असेल तर त्यावेळेला मी विचार केला पाहिजे माझ्या आयुष्याची 43 वर्ष वाढली की घटली. काय मग वाढदिवस आहे का घडदिवस आहे? खर तर घडदिवस आहे. आमचं आयुष्य आम्ही मोजत नाही, किती गेलं किती आहे नाही मोजत आम्ही. आयुष्य मोजावया बैसला मापारी तो कार्य व्यवहारी संसाराच्या. फक्त आम्ही स्वतःसाठी जगत असतो, स्वार्थासाठी जगत असतो. आमचं घर, आमची मुलं बाळ, आम्ही एवढाच मर्यादित असतो. आणि एवढेच मर्यादित जर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणारी मंडळी जर तेवढ्याच मर्यादित राहिली असती तर आज ही योग साधना, हा वर्ग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला नसता. संकुचित वृत्तीने जगणारी माणसं या ठिकाणी आम्हाला अनेक पाहायला मिळतात. पण ज्या वेळेला आम्ही जगाचा विचार करतोय ना, आमच्याकडे ज्या काही कला आहेत, जे काही गुण आहेत, त्यांचा वापर ज्या वेळेला समाजासाठी करत असतो ना, त्यावेळेला एक वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हाला प्राप्त होत असतो, वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हाला प्राप्त होत असतो. आणि म्हणून आयुष्य भगवंताने दिलेलं आहे, किती असावं हे आमच्या हातात नाहीये, पण कसं असावं हे आमच्या हातात आहे. आणि ते कसं असावं हे योग साधना सांगते. ही योग साधना शिकवते. मला बरंच काही करायचं आहे ना, मला माझ्या आयुष्यामध्ये बरंच काही करायचं आहे. आज 100 वर्ष वय दिलेलं आहे, शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, शतवर्ष वय नेमिले, बाळपण नेमता गेले, तारुण्य वेचले विषयांकडे, वृद्धपणी नाना रोग भोगणे लागे, कर्म भोग, आता भगवंताचा योग कोणे वेळे. 100 वर्ष वय दिलेलं आहे, 100 वर्ष आयुष्य दिलेलं आहे माणसाला. बालपण नेमता गेलेलं आहे आमचं, नेणीमध्ये बालपण गेलं, पण तारुण्य जर विषयाधीन झालं, व्यसनाधीन झालं, नको तो नाद जर माणसाला लागला तर कदाचित वृद्धपण होईलच, वृद्धपण पाहायला मिळेलच याची गॅरंटी नाहीये. आणि जर मिळालं तर नाना प्रकारच्या व्याधी त्या ठिकाणी जडलेल्या असतात. मला खूप काही करायचंय, मला पुढे आयुष्यही पडलेलं आहे, मला माहिती आहे, पण शरीराने जर साथ दिली नाही तर तुमच्या मनात असताना सुद्धा तुम्ही सुद्धा काही करू शकत नाही. पण तुम्हाला शरीराने साथ द्यावा असं जर वाटत असेल तर त्यासाठी आपल्याला गरज आहे योग साधनेची. शरीराने शेवटपर्यंत साथ द्यावा असं वाटत असेल तर त्यासाठी योग साधनेची गरज आहे. कारण आपण म्हणतोय योग म्हणजेच काय, तर मन आणि शरीराचं एकत्रीकरण करणं, त्यांचा ताळमेळ एकत्र जमवणं, शरीरावर नियंत्रण ठेवणं, मनावर नियंत्रण ठेवणं म्हणजे योग. बरं का? ज्ञान योगाची व्याख्या सांगत असताना, ज्ञान योगाची ओळख करून देत असताना या ठिकाणी भगवंत म्हणतात, जोपर्यंत मी देह म्हणून कार्य करतोय ना तोपर्यंत मनुष्य संकुचित असतो. जोपर्यंत मी देह आहे म्हणून कार्य करत असतो ना तोपर्यंत त्याला मान अपमान आहे, जय पराजय आहे, सुख दुःख आहे, कारण मी देह आहे. देहातीत झाल्यानंतर विदेह स्थिती ज्या वेळेला माणसाला निर्माण होते आणि मी देह नाही, फक्त शरीरापुरता मी मर्यादित नाही, मी कसा आहे, मी कोण आहे याची ओळख ज्या वेळेला माणसाला होते त्यावेळेला तो खऱ्या अर्थाने देहाच्या पलीकडे जाऊन कार्य करत असतो.
मी म्हणून जोपर्यंत कार्य करतोय तोपर्यंत त्याच्याकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा करू नका, कारण तो मी आणि स्वार्थासाठीच सगळं काही करत असतो. आमचं नेमकं होतंय काय माहितीये का? आम्ही देवाची ओळख घ्यायला जातो, आम्ही देव शोधायला जातो, पण मी विसरून जातो. मी कोण आहे, मी हे तत्व काय आहे, मी हे तत्व आहे का, याची ओळख आम्हाला नसते, याची जाणीव आम्हाला नसते. बरं का? आपण ते घर दाखवतोय, ते घर आहे, अरे पण हात लावून दाखव ना कुठे घर आहे. तो भिंतीला हात लावतोय, ती तर भिंत आहे. खिडकीला हात लावतोय, ती तर खिडकी आहे. दरवाजाला हात लावतोय, तो तर दरवाजा आहे. छताला हात लावतोय, ते तर छत आहे. घर कुठे आहे? हे सगळं मिळून घर आहे. आम्ही मी कधी शोधलंय का? मी कुठे आहे, मी कसा आहे? एक एक तत्व जरी बाजूला केली ना आमची, तरी मी हे तत्वच या ठिकाणी नाही आहे. म्हणून देव शोधाच्या आधी मी शोधा, मीच्या बाजूलाच देव आहे आणि त्या देवाची प्राप्ती तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. देवाची प्राप्ती तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. एक एक तत्व बाजूला करा ना, ते कसं आहे? शेख मॅडमनी ज्या वेळेला ते गीत गायलं, करता है मेरा मालिक लेकिन मेरा नाम होता है. देव सगळं करत असतो, पण नाम मात्र आम्ही पुढे असतो. माझं नाव होत आहे, करणारा कोण आहे? देव आहे. ही ज्याला जाणीव झाली ना त्याचं आयुष्य सुंदर झालं समजा. आम्ही सगळं कार्य आमच्यावर घेत असतो, श्रेय आमच्यावर घेत असतो. आणि या ठिकाणी आज या कलियुगामध्ये जो अट्टहास चालू आहे तो फक्त आणि फक्त श्रेयासाठी चालू आहे. मी माझं मीच करणार. एक एक तत्व जरी बाजूला केली तरी मी हे तत्व नाही आहे. बरं का? जोपर्यंत मी तत्व माणसाला कळत नाही ना तोपर्यंत बाकीची ओळख होणार नाही, बाकीची जाणीव होणार नाही, बाकीची जाणीव होणार नाही. बैलगाडी माहिती असेल आपल्याला, जुन्या माणसांनी बघितलेली असेल बैलगाडी. समोर चाललेली असताना एकाने विचारलं ते काय, म्हणे बैलगाडी आहे. साठीला हात लावला साठी आहे, झुकेला हात लावला झुकेला, धुरंडीला हात लावली धुरंडी आहे, चाकाला हात लावला चाकी आहे, आज पेटीत काणखिली, आर पाटक, आंबवाणा, तुंब जे काय असेल ते. बैलगाडी कुठे आहे? हे सगळं मिळून बैलगाडी आहे, पण बैलगाडी नाही आहे. एक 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 पार्ट जरी त्याचा बाजूला केला तरी तिथे बैलगाडी नाही आहे. आमचा एक एक पार्ट जरी बाजूला केला तरी मी हे तत्वच नाही आहे. बघा त्या बोलण्यामध्ये किती रहस्य आहे. तेवढंच वाक्य फक्त, करता है मेरा मालिक लेकिन मेरा नाम होता है.
करतोय सगळं देव भगवंत, आम्ही तिथे समर्पित करायला विसरतोय. माऊली म्हणतात हरिपाठामध्ये 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. एक तत्व, ते एक तत्व आम्ही विसरलेलो आहे. या ठिकाणी चार देह आहेत, स्थूळ, सूक्ष्म, कारण, महाकारण. त्या चार देहाच्या चार स्थिती आहेत, जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या. चार स्थान आहेत, नेत्रस्थान, कंठस्थान, हृदयस्थान, मूर्धनी. चार भोग आहेत, स्थूळ भोग, आनंद भोग, प्रविक्त भोग, आनंदाभास भोग. चार शक्ती आहेत, इच्छा शक्ती, द्रव्य शक्ती, ज्ञान शक्ती आणि क्रियाशक्ती. चार गुण आहेत, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण, शुद्ध सत्वगुण. चार मात्रा आहेत, आकार, उकार, मकार आणि अर्धमात्रा. या देहाचा प्रत्येक पार्ट ना पार्ट जरी वेगळा केला तरी मी हे तत्व नाही आहे. पंचभूतात्मक देह आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. एक अंतःकरण पंचक या ठिकाणी कार्य करते, अंतःकरण मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. एक प्राण पंचक या ठिकाणी कार्य करते, प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. एक विषय पंचक या ठिकाणी कार्य करते, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. या ठिकाणी कर्मेंद्रिय पंचक कार्य करते, वाचा, पाणी, पाद, शिश्न आणि गुदा. या ठिकाणी ज्ञानेंद्रिय पंचक कार्य करताय, कान, नाक, त्वचा, डोळा, जीभ. पंचभूतात्मक देह आहे, पृथ्वीची निर्मिती झालेली आहे. पृथ्वीचे पाच तत्व आहेत, अस्थि, मांस, त्वचा, नाडी आणि रोम. जी पृथ्वी ज्या आपापासून निर्माण झालेली त्या आपाची पाच तत्व आहेत, शुक्लित, शोणित, लाळ, मूत्र आणि श्वेद. ते आप ज्या तेजापासून निर्माण झाले त्या तेजाची पाच तत्व आहेत, क्षुधा, तृषा, आलस्य, निद्रा आणि मैथुन. ते तेज ज्या वायूपासून निर्माण झाले त्या वायूची पाच तत्व आहेत, चलन, वलन, प्रसरण, निरोधन आणि आकुंचन. ते वायू ज्या आकाशापासून निर्माण झाले त्या आकाशाची पाच तत्व आहेत, काम, क्रोध, शोक, मोह आणि भय. मी तत्व कुठे आलं का या सगळ्यांमध्ये? नाही ना. मग मी आहे कुठे? या सगळ्या देहाला चालवणारा देव आहे, भगवंत आहे. त्या भगवंताची शक्ती आहे. ज्या वेळेला याचं विस्मरण होत आहे त्या वेळेला जे तत्व निर्माण होते त्या तत्वाला म्हटलं जातंय मी. बरं का? त्या ज्ञान योगामध्ये गीतेतील पहिला योग आहे ज्ञानयोग. आणि ज्ञान योगामध्ये ओळख करून देताना भगवंत म्हणतात मी कसा आहे, कसा आहे बघा. आमच्या घरात आम्हाला प्रकाश मिळावी म्हणून बल्ब आहे, हवा मिळावी म्हणून पंखा आहे, गार हवा मिळावी म्हणून एसी आहे, वाटणं करता यावं म्हणून मिक्सर आहे, कपडे धुता यावेत म्हणून वॉशिंग मशीन आहे, आम्हाला दूरचं दर्शन व्हावं म्हणून टीव्ही आहे, टेलिव्हिजन आहे.
बरंच काही आहे आमच्या घरामध्ये, बरं का, पण या सगळ्याला चालवणारी एक पॉवर आहे. ती पॉवर नसेल तर तुमच्या घरातली सगळी इंधनं, सगळी उपकरणं व्यर्थ आहेत. जर पॉवर नसेल तर. इंद्रिय आहेत, सगळं काही आहे, शरीर आहे, सगळं आहे, पण कार्य करण्यासाठी जी पॉवर आहे, जे बळ आहे, तो बळ देणारा जर भगवंत नसेल तर तो कसा आहे? ज्ञान योगामध्ये त्याची ओळख करून देत असताना भगवंत म्हणतात, नैनम छिदंती शस्त्राणि नैनम दहती पावका न चैनम क्लेदयन्त्यपो न शोषयती मरुतः. तो शस्त्राने तुटत नाही, अग्नीने जळत नाही, वाऱ्याने चळत नाही, चिखलाने कालवत नाही, पाण्याने भिजत नाही, असा देव आहे. निर्गुण, निराकार, निसंग, अरूप, निर्लेप, निराधार, निर्विकल्प, निसंग अशा प्रकारे तो आहे. तुम्ही चार युगाचा विचार करा, कृता, त्रेता, द्वापर आणि कली, बरं का? सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापार युग, या तीनही युगामध्ये भगवंत म्हणतात ज्या ज्या वेळेला कार्य करायचं असेल त्या त्या वेळेला मी स्वतः येणार आहे. पण कलियुगामध्ये ज्या ज्या वेळेला कार्य करायचं असेल ना त्या त्या वेळेला मी सत्पुरुषांकडून ते कार्य करून घेणार आहे, साधू पुरुषांकडून ते कार्य करून घेणार आहे. कुठल्या रूपाने येऊन देव कार्य करून जाईल हे आपल्यालाही कळणार नाही, फक्त त्याची ओळख घेता आली पाहिजे. आणि म्हणून तुम्हा आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी ही योग साधना, हा योग वर्ग तुम्ही सुरू केलेला आहे. मी म्हणेन देवापेक्षा अजून वेगळं कार्य काय आहे? संतांपेक्षा, साधूंपेक्षा अजून वेगळं कार्य काय आहे? अरे साधू संतांनी सुद्धा हेच कार्य केलं ना, जे आपल्याकडे आहे ते इतरांना देता आलं पाहिजे, त्याचा उपयोग इतरांना झाला पाहिजे. आज या ठिकाणी जर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जर देताना असं म्हणताय की कोणाला श्वास घ्यायला त्रास होता, दमा होता, दम्याचा त्रास होता, जर तुमच्या ह्या वर्गामध्ये शिकून, वर्गामध्ये साधना करून जर त्या साधकाला बऱ्यापैकी फरक पडला असेल.